सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 08 जून 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. सातारा शहर जिल्ह्यातील विविध ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या नोकरी संबंधी माहिती मिळवण्यासाठी 9156865791 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. साताऱ्यात 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, 32 वर्षानंतर साताऱ्याला यजमानपद. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तब्बल 32 वर्षानंतर सातारामध्ये भरणार आहे. आज अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या पुणे येथे झालेल्या बैठकीत एकमताने हा निर्णय घेण्यात आला. साताऱ्यात होणारे हे चौथे साहित्य संमेलन आहे. सार्वजनिक अस्वच्छतेबाबत पालकमंत्र्यांची नाराजी, अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करण्याचे पालकमंत्र्यांचे निर्देश. सार्वजनिक ठिकाणी कचरा आणि अस्वच्छता करणाऱ्यांवर संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेने येत्या 8 दिवसात कार्यवाही करावी, अन्यथा संबंधित संस्थेवर प्रशासनाने कायदेशीर कारवाई करावी, असे निर्देश पर्यटन मंत्री तथा पालकमंत्री नामदार शंभूराज देसाईंनी प्रशासनाला दिले. जिल्हा नियोजन अधिकारीपदी यशवंत थोरात. राज्य शासन नियोजन विभाग अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या सातारा जिल्हा सांख्यिकी कार्यालयाचे उपसंचालक यशवंत थोरात यांची सातारा जिल्हा नियोजन अधिकारी म्हणून शासनाने नियुक्ती केली आहे. जिल्हा नियोजन अधिकारी शशिकांत माळी यांच्या बदलीने रिक्त होणाऱ्या जागी थोरात यांची नियुक्ती झाली आहे. शाहूपुरी चौकातील अतिक्रमणे हटवली, सार्वजनिक बांधकाम विभागाची कार्यवाही. शाहूपुरी चौकातील वेगवेगळ्या कारणास्तव झालेली 6 शेडची अतिक्रमणे सार्वजनिक बांधकाम विभागाने शुक्रवार रात्री कारवाई करून हटवली. येथील रस्ता 1.5 मीटर रुंद करण्यात येणार आहे, त्यामुळे येथील वाहतूक सुरळीत होणार असल्याचे बांधकाम विभागाच्या सूत्रांनी सांगितले. पाटण तालुक्यात बेकायदेशीर वृक्षतोडीला जोर. पाटण तालुक्यातील विशेषतः डेबेवाडी खोऱ्यामध्ये मनमानी वृक्षतोड होत असून यामुळे वनसंपदेचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान होत आहे. ही वनसंपदा कोणाच्या आशीर्वादाने तोडली जाते हे समजायला मार्ग नाही, असा आरोप काजिरेवाडी, तालुका पाटण येथील शेतकरी अनिल काजरे यांनी करत सातारा उपवन संरक्षकांच्या कार्यालयासमोर दिनांक 10 जून रोजी बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. मंद्रुळ हवेली, तालुका पाटण परिसरात बिबट्याची दहशत. मंद्रुळ हवेली व कदमनगर येथील परिसरामध्ये दररोज सायंकाळी बिबट्याचे नागरिकांना दर्शन होत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण आहे. सध्या शेतकरी शेतीमध्ये काम करत असल्यामुळे बिबट्याच्या दहशतीमुळे शेतीकडे जाण्यासाठी नागरिक भीत असून वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. मलकापुरात सातारा कोल्हापूर लेनवर पुन्हा वाहनांच्या रांगा, वाहतूक कोंडीचा रुग्णवाहिकांना फटका. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर हद्दीत सलग सुट्टी आले की वाहतूक कोंडी ठरलेली आहे. याचाच प्रत्यय शनिवारी पुन्हा अनुभवास आला. सातारा कोल्हापूर लेनवर वाहनांच्या रांगा लागल्याने या वाहतूक कोंडीचा स्थानिक नागरिकांसह महामार्गावरील वाहनधारकांना त्रास सहन करावा लागला. ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी पोलिसांना चांगलीच कसरत करावी लागली. सातारा कोल्हापूर लेनवर 3 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या वाहतूक कोंडीचा रुग्णवाहिकांनाही फटका बसला.
गोपूज तालुका खटाव येथे अपघातात दुचाकीस्वार ठार. वडूज गोपूज रस्त्यावर शुक्रवारी सायंकाळी दुचाकीला अज्ञात वाहनाने पाठीमागून दिलेल्या धडकेत गोपूज येथील सेवानिवृत्त शिक्षक यांचा मृत्यू झाला. यशवंत विठोबा खराडे असे ठार झालेल्या शिक्षकाचे नाव आहे. डिजिटल वीज मीटरमुळे म्हसवडच्या नागरिकात महावितरण विरोधात संताप. शहर व परिसरात महावितरणकडून नागरिकांच्या घरी जबरदस्तीने डिजिटल मीटर वीज बसवण्याची कार्यवाही सुरू आहे. त्याविरुद्धचा जोर वाढत आहे. नामदेव समाजोन्नती परिषदेचे जिल्हाध्यक्ष सुनील पोरे यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना निवेदन पाठवून ही प्रक्रिया थांबवण्याची मागणी केली आहे. ग्राहकांची कोणतीही मागणी नसताना त्यांच्या परवानगीशिवाय वीज ग्राहकांच्या घरी डिजिटल मीटर बसवले जात आहे. त्यामुळे वीज बिलांमध्ये सरासरी 5 पट वाढ झाल्याच्या तक्रारी येत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. जबरदस्तीची प्रक्रिया त्वरित थांबवली नाही तर नागरिकांना सोबत घेऊन महावितरण कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. रहिमतपूरच्या मोरगल्लीत तरसाचे दर्शन. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील मोरगल्ली परिसरात नागरिकांच्या ऊसाच्या शेतात वन्यप्राणी तरसाचे दर्शन झाले. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात 8वी ते 10वी मराठी माध्यम सन 2025-26 या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके, सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी 10 जूनपर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी 9156865791 या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.